मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं या आजच्या व्हिडिओमध्ये. आज वार आहे शुक्रवार, तर आज आम्ही शुक्रवार निमित्त आम्ही चाललो आहे महालक्ष्मी मंदिरामध्ये. हे मंदिर आहे विरारमधील, विरार ईस्टमधील खानिवडा म्हणून एक गाव आहे. त्या गावामध्ये एक जागृत मंदिर आहे महालक्ष्मीचं, खूप चांगलं मंदिर आहे, सुरेख मंदिर आहे. तर त्यासाठी मी आणि सविता, माझ्या पाठीमागे बघा तुम्हाला दिसत असेल सविता, तर आम्ही दोघे पण चाललो आहे मंदिरामध्ये पाया पडायसाठी. हा बघा हा सबवे आहे आणि आपण या साईडून पूर्णपणे असं आलो आणि इथे आपण हा रोड समोरचा गेला, हा गेला अहमदाबादला आणि या साईडला आपल्याला जायचं आहे. या साईडला हा खानिवडा पूर्णपणे गेट आहे आणि हा पूर्णपणे गावात जायचा रोड आहे. आपल्या ह्या रोडने पुढे जायचं आहे. तुम्हाला दिसते बघा वरती हे सफेद रंगाचं घुमट, तेच महालक्ष्मीचं मंदिर. आता आपण मंदिराच्या पायथ्याशी पोहोचलोय. आपण जेव्हा प्रत्येक वेळी जेव्हा येतो तर या साईडला कुठेतरी जागा मिळून भेटली तर मी गाडी पार्क करतो, पण आज पूर्णपणे गर्दी आहे त्याच्यामुळे काय पार्किंग करायला मिळत नाही आहे. इथपासून मंदिराचा भाग चालू होतो. म्हणजे जर कोणाला ओट्या हव्या असतील किंवा जर कोणाला काय घ्यायचं असेल तर आजूबाजूला सगळं मिळतं, प्रसाद पण मिळतो, ओट्या पण मिळतात, नारळ, जो तो आपल्या श्रद्धेने ज्यांना जे शक्य होईल त्या त्या गोष्टी घेऊन मंदिरामध्ये वाहतो. हे पूर्णपणे गाव आहे, हेदवडे म्हणून गाव आहे. हेदवडे गावामध्येच हे छोटंसं मंदिर आहे. पण जरी मंदिर असलं छोटं तरी याची याचं महत्त्व आणि जागरूकता खूप मोठी आहे. तुम्हाला इतकी गर्दी बघून तुम्हाला कळत असेल की किती लोकांची इथे गर्दी असते. प्रत्येक शुक्रवारी हे मंदिर मोठ्या प्रमाणामध्ये ते गर्दी असते, लोकांना, लोक पाया पडायला इथे येतात. सविता जाते कमळ घ्यायला, कमळ घेते सविता, बघूया. मंदिराच्याच एंट्रन्सवरती हे एक मंदिर छोटंसं आहे, शेषनागाचं छोटंसं मूर्ती आहे. तुम्हाला दिसेल लोक पाया पडताय इथे. पंचमुखी हनुमानाचा छोटं इथे एक मूर्ती आहे, लोक पाया पडतात इथे, तुम्हाला दिसत असेल. आणि इथे साईडला तुम्हाला दिस दिसते ना हे ही तराजू लावली, इथे तुला केली जाते. काही लोक नवस बोलतात की जे काय त्यांच्या गोष्टी काय असतील मनातल्या इच्छा त्या पूर्ण म्हणजे ज्या पूर्ण झाल्या की मग हे लोक असे येतात आणि आपला नवस फेडतात. काही लोक असं धान्य देतात, काही गोष्टी ज्यांच्या शक्यतेप्रमाणे देतात आणि आपण नवस पूर्णपणे फे फेडतात. हे बघा किती गर्दी आहे आणि अशी गर्दी कायम असते, कायम शुक्रवारी गर्दी असते. मंडळी तुम्हाला देवीचं दर्शन घडवायचा प्रयत्न करतो मी, थोडा जवळून तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो.
इथे नवग्रहांचं मंदिर छोटंसं आहे, सगळे देव नवग्रहांचं असतं जे आहे इथे लोक पाया पडतात. चला आता आपण महाप्रसादासाठी इथं आलोय. इथे एक पहिल्यापासून एक पद्धत इथे अशी आहे की आपली जी प्लेट असते, आपण जो महाप्रसाद घेतो त्याची प्लेट स्वतःच घ्यायची असते आणि महाप्रसाद खाऊन झाल्याच्या नंतर ती प्लेट स्वतः धुवून ठेवायची असते. तुम्हाला माझ्या पाठीमागे बघा, ही पूर्णपणे गर्दी आणि बॅक साईडला पूर्णपणे महाप्रसादाचा लाभ मिळतो. तर सविता गेले प्लेट आणायला दोघांसाठी, मी ते उभा आहे. ती प्लेट घेऊन आले की आपण महाप्रसादाच्या लाईनीमध्ये उभं राहू. बघा मंडळी, तुम्हाला जसं मगाशी बोललो ना की स्वतःची प्लेट आपण स्वतः घ्यायची असते, आणखी महाप्रसादाचा लाभ घेतल्याच्या नंतर आपल्या प्लेटमध्ये जो राहिलेलं जे अन्न असेल, शक्यतो टाकायचं नसतं, पण जे असेल ते एका डस्टबिनमध्ये टाकून आपली प्लेट शक्य तेवढी धुवून, स्वच्छ धुवून साईडच्या रॅकमध्ये ठेवावी लागते. बघा मी पण महाप्रसाद घेतो, माझ्या सविता बघा, मी पण आहे. चला आपण पहिला महाप्रसाद खाऊ. मंडळी, आमचा महाप्रसाद खाऊन झालाय आणि आता आम्ही मंदिराच्या बाहेर निघतोय. तरी पण तुम्हाला महाप्रसादाची कशी म्हणजे किती गर्दी असते लोकांची तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. हे बघा माझ्या पाठच्या साईडला बघा, तुम्हाला दिसतंय एवढी सगळी लोक महाप्रसादासाठी बसलेली असतात. जशी ज्याला जे जागा मिळेल तसं आपली प्लेट घेऊन लोक महाप्रसादाचा लाभ घेतात. ही पूर्णपणे नदी आहे आणि पुरं खानिवडा गाव, खानिवडा आणि हेदवडे असं गाव आहे. आणि खानिवडा आणखीन हेदवडे या गावातून वाहणारी नदी आहे. उत्तम नदी, खूप सुंदर नदी आहे. जवळजवळ <clears throat> रोडच्या आसपास आपण आलो आहे. मंदिराच्या आसपास ओट्या किंवा जर फुलं तुम्हाला हवी असतील तर मोठ्या प्रमाणात तुम्हाला मिळतात. ओट्या, काही पूजेचे साहित्य तुम्हाला मोठ्या प्रमाणात मिळतं. आणि आता आपण पूर्णपणे मंदिराच्या बाहेर आलो. माझा हा छोटासा प्रयत्न होता विरार खानिवडामधील जे महालक्ष्मी मंदिर आहे ते तुम्हाला दाखवण्याचा एक छोटासा मी प्रयत्न केला. खूप जागृत मंदिर आहे. मला असं वाटतं खूप लोकांनी इथे दर्शनासाठी यावं, दर्शन घ्यावं आणि आपल्या मनातील काही इच्छा असतील किंवा काही दुःख असतील किंवा काही अडी अडीअडचणी असतील त्या नक्की देवीजवळ जर आपण ज्याचं हे केलं तर आपल्याचा नक्कीच खूप लाभ मिळतो. कारण मलाही काही गोष्टींमध्ये त्याचा लाभ मिळाला, पण मी काही कारणास्तव ते येऊ शकलो नव्हतो. परत देवीने बोलवलं, आज तो योगायोग आला आणि मी आणि सविता आज पुन्हा दर्शन घ्यायला आहे इथे आलो. तर मला असं वाटतं की तुम्ही पण वेळात वेळ काढून प्रत्येक शुक्रवारी किंवा जर तुम्हाला जसं शक्य होईल तर किमान महिन्यातून एक वेळ तरी तिथं आलात दर्शन घेण्यासाठी तरी खूप काही तुम्हाला इथला लाभ होईल. आणि खूप चांगलं दैवत आहे. इथं तुम्हाला आल्यावरती सगळ्या गोष्टी व्यवस्थित तुम्हाला बघायला मिळतात, दर्शन व्यवस्थित मिळतं. कुठल्याही प प्रकारची फसवणूक किंवा अशा प्रकारचं काहीच नसतं इथे. खूप चांगल्या प्रकारे इथे सगळ्या गोष्टी हँडल केल्या जातात. महाप्रसाद पण तुम्हाला व्यवस्थित मिळाला जातो आणि महाप्रसादाचं पण सगळ्यांना लाभ व्यवस्थित होतो. तर मी आशा करतो की माझा तुम्हाला व्हिडिओ आवडेल.